रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती, त्यानिमित्त तमाम बंधू आणि भगिनींना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला मानाचा मुजरा करण्यासाठी हजारोच्या संख्येने लोक येत आहेत. त्याच भावनेनं मी देखील एक शिवभक्त म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी मुजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय उत्साहपूर्वक, गौरवपूर्वक साजरी करावी. ते करत असताना अतिशय शांततेत झाली पाहिजे आणि शांतता भंग होणे याचा देखील सर्वांनी प्रयत्न करावा अशा पद्धतीची विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं परत एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.